प्रेम आणि पैसा हे दोन्ही पण गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे लाईफमध्ये. पण मला तरी असं वाटते की प्रेम शिवाय लाईफ अधुरी आहे. प्रेम हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे प्रेम हे पाहिजेच लाईफमध्ये. पैसा आज ना उद्या आपण नक्कीच कमवतो, पण प्रेमाने कमवलेली माणसे हे आपण आयुष्यभर जगतो. तर प्रेम हे खूप महत्त्वाचं आहे आणि लाईफमध्ये प्रेम पाहिजेच, असाच आता विषय आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा, खूप छान व्हिडिओ आहे. हाय, नमस्कार, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. व्हिडिओ खूप छान आहे आणि खूप छान असं सांगणार आहे आणि म्हणजे थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच असेल की माझा विषय काय आहे. तर विषय असा आहे, जास्त व्हिडिओ लांब होत नाही तर पटकन सांगूनच देते तुम्हाला. विषय असा आहे, प्रेम की पैसा महत्त्वाचा आहे. काय पाहिजे जीवनामध्ये, प्रेम पाहिजे की पैसा पाहिजे? नक्की कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर पैसा पैसा पण तेवढाच इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये. पैशाशिवाय काहीच नाही असं पण म्हणू शकतो आपण. आणि प्रेम, प्रेम तर हे लाईफमध्ये पाहिजेच. प्रेम नसलं तर आपण समोर जाऊच कसं? कारण खूप जणांचा असा विचार आहे की पैसा खूप इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये आणि त्याच्याशिवाय काहीच नाही. प्रेम नसलं तर चालते पण पैसा पाहिजे. हो, एका ठिकाणी बरोबर पण आहे, बोलणाऱ्यांचं एका ठिकाणी बरोबर पण आहे. पण आपलं माझं तरी आहे असं मत की पैसा तर आहेच महत्त्वाचा. मी तुमच्या गोष्टीत तसं म्हणजे करते, हा बोलते बाबा जसं हा पैसा आहे तर आपण प्रेमच नसलं पण काय फायदा तो पैसा पण. पैसा आहे, भरपूर आहे आपल्याकडे पैसा, भरपूर आहे म्हटल्यानंतर भरपूरच आहे, पण काय कामाचा? प्रेम करणारे लोकं आपल्या आजूबाजू नाही आहे. आपण येड्यावानी पैसाच कमवतोय. पैसा आपल्याला जिंदगीभर नेईल, पण आपलं पोट पण भरेल, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करेल, मान्य आहे, सर्व गोष्टी मान्य आहे. पण जे आपल्यावर प्रेम करणारे लोक आहेत ते आपण आपल्या आजूबाजूला पाहिजे ना, त्याच्याशिवाय गोष्टच नाही आहे. एक असं आहे कुटुंब आहे असं एक मोठं, तिथं भरपूर पैसा आहे, म्हणजे भरपूर भरपूर श्रीमंत आहे. तिथं ते मुलगी लग्न करून जाते की बाबा माझ्या सासऱ्याने भरपूर कमवलेलं आहे आणि खूप आहे त्यांचं. तर ती तिथं शिरा करते. ती म्हणजे नोकरानी वगैरे सर्व असतात, कामवाले असतात त्यांच्या घरी, सर्व असते. पण तिचा विचार असते की जाऊ द्या, आज मी माझ्या हाताने शिरा करते. तर ती खूप त्या शिऱ्यामध्ये टाकण्यासाठी खूप काही घेऊन येते.
केसर वगैरे, काजू बदाम सगळं जे लागते आपल्याला शिऱ्याला ते सर्व घेऊन येते. ह दोन हजार ते तीन हजारापर्यंत सामान आणते. दोन ते तीन हजाराचा तो शिरा छोट्याशा बाउल्समध्ये काढते. चा चांदीचं बाउल्स राहते, चांदीच्या ब ब्लाऊज म्हणजे बाउलमध्ये काढते. एक सोन्याचा चम्मच घेते आणि सासू सासऱ्यांकडे नेते आणि ते शिरा खाता, हां छान झाला, जसा होतो तसा, अशी असे ते बोलतात. दुस त्याच ठिकाणी दुसरं कुटुंब राहते की ते म्हणजे शेतातून तिचा हजबंड काम करून येतो, थकून थाकून येतो. तिला असं वाटते आता आपण काही ना काही दिलं पाहिजे बाबा नवऱ्याला खायला, थकून थाकून आला, भूक लागली असेल तर ती पण शिरा बनवते. शिऱ्यासाठी रवा घेते, साखर घेते, गावरानी तूप नसते, डालडा नसते, तेलाचा शिरा बनवते. दोन चम्मच तेल घेते, काजू बदाम बघायला बसते, ते बी मुलांनी खाऊन घेतलेले राहता, डब्यामध्ये काजू बदाम पण नसता. तसाच ते दोन चम्मचचा तो तेलाचा शिरा करून नवऱ्यांकडे देते. तर तर नवऱ्याला म्हणते शिरा खा, तुम्हाला थोडं बरं वाटेल, आत्ताच कामावरून आले, शिरा खाल्ल्यानंतर तुम्हाला बरं वाटेल. तर त्या तो नवरा इतका प्रेमानं तो शिरा खातो आणि म्हणे वाव का मस्त झाला, का टेस्टी झाला. त्याचं प्रेम त्या बायकोवरचं आणि त्या बायकोनी बनवलेलं प्रेम, ते किती त्या प्रेमाने बनवला तो शिरा आणि त्या नवऱ्याला दिला. आणि त्या दुसऱ्या ठिकाणी त्या सूननं बनवला, खूप साहित्य टाकलं, खूप काय झालं, पण ते सासू सासरे हां ठीक आहे चांगला झाला बस एवढी तारीफ करता. पण त्या नवऱ्याने इतकं कौतुक केलं त्या बायकोचं, इतकं कौतुक केलं. बघा असं राहतं, खूप असं प्रसंग राहतो, खूप गोष्टीचा हे राहतो. पैसाच सर्व काही नसतो. आपण मित्रांकडे बी गेले तर आपल्या जवळचे मित्र, आपण प्रत्येक गोष्टी मित्राला शेअर करू शकतो, असे मित्र आपल्याजवळ हवे की आपण त्यांना प्रत्येक गोष्ट शेअर करू. कारण बाहेरचे व्यक्ती म्हणसान तर ते आपल्याकडे व्यवहारिक रित्याने आपल्याकडे बघतात, प्रेमाने नाही बघत. असे खूप खूप किस्से आहे. कारण प्रेम हे खूप महत्त्वाचं आहे लाईफमध्ये, पैसा नाही महत्त्वाचा. कारण आपण कसा पण करून आपल्या पोटाला दोन घास खा खाऊ घालू आणि आपलं पोट आपण भागू. एक तर आपल्या काही गोष्टी आहे त्या आपण आणू शकतो बाजारातून वगैरे, तेवढं आपण कमवलं. पण लाईफमध्ये प्रेम पण पाहिजे. हां, प्रत्येक गोष्टी आपल्याला पैशाने विकत घेणं पडता. प्रेम ही गोष्ट अशी राहते की आपल्याला पैशाने विकत घ्यावीच नाही लागत. म्हणून मी म्हणते लाईफमध्ये पैसा पण तेवढाच महत्त्वाचा आहे आणि प्रेम त्याच्यापेक्षा डबल टिब्बल चौबल पटीना आपल्या लाईफमध्ये प्रेम महत्त्वाचं आहे. कारण प्रेम सा प्रेमाने सांगलेली माणसं आणि आपलं प्रेम ज्या व्यक्तीवर असते ते माणसं आपल्याला काही ना काही मार्ग दाखवतात आणि आपल्याला त्या गोष्टीमध्ये चांगला सल्ला देता आणि ते व्यक्ती आपल्यासोबत पाहिजेच, कारण प्रेमाशिवाय काहीच अधुरं नाही. मला तरी असं वाटते, तुम्हाला कसं वाटते नक्की कमेंट करून सांगा, कारण प्रेम खूप महत्त्वाचं आहे लाईफमध्ये. चला तर असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.